आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील गुन्हे शाखा युनिट 4ने घरफोडी, जबरी चोरी आणि वाहन चोरी प्रकरणी तपासाची व्याप्ती वाढवत येरवडा भागात विशेष कारवाई राबवली असून एका गंभीर गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपीला अटक करण्यात यश मिळवले आहे. ही कारवाई दिनांक 29 जुलै 2025 रोजी करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी आपल्या पथकास युनिट 4च्या कार्यक्षेत्रात घरफोडी, जबरी चोरी, वाहन चोरी आणि अन्य गंभीर गुन्ह्यांतील फरार व वॉन्टेड आरोपींचा शोध घेण्याचे तसेच दाखल गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार सहाय्यक पोलीस फौजदार एकनाथ जोशी, पोलीस हवालदार प्रवीण भालचिम, विठ्ठल वावळ आणि पोलीस अंमलदार देविदास वांढरे यांचे पथक येरवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत होते. सदर पथक सादलबाबा चौक परिसरात असताना पोलीस अंमलदार देविदास वांढरे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की येरवडा पोलीस स्टेशनच्या एका गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी विवेक उर्फ मिट्या प्रकाश गवळी हा लक्ष्मीनगर येथील ज्ञानबा मोझे शाळेच्या आवारात थांबलेला आहे. सदर माहिती वरिष्ठ निरीक्षक अजय वाघमारे यांना कळवण्यात आली. त्यांनी खात्री करून कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस पथकाने सदर शाळेजवळील परिसरात जाऊन पिवळ्या टी शर्ट व निळ्या हाफपॅन्टमध्ये असलेल्या इसमाला ओळखले आणि वेढा घालून त्याला 5:30 वाजताच्या दरम्यान ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपले नाव विवेक उर्फ मिट्या प्रकाश गवळी व 21 वर्षे, राहणार लक्ष्मीनगर, येरवडा असल्याचे सांगितले. प्राथमिक तपासात त्याने 2 महिन्यांपूर्वी आपल्या काही साथीदारांसह एका आशिष नवगिरे नामक इसमास जुन्या भांडणाच्या कारणावरून मारहाण केली होती असे सांगितले. याबाबत येरवडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून गुन्हा रजिस्टर नंबर 313/2025 अंतर्गत भारतीय न्याय संहिता 2023 मधील कलम 118(2), 189, 191, 190, 111 व 355 सह क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कायद्यानुसार कलम 3(7 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1), 135 अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यात विवेक गवळी हा वॉन्टेड आरोपी असल्याचे येरवडा पोलिसांकडून स्पष्ट झाले. पोलिसांनी विवेक गवळी याला पुढील कायदेशीर कारवाईसाठी येरवडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे.